आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आता तुम्ही म्हणाल, अहो कारखाना बंद झालं आणि हे ऊस कसले काय तोडायला लागल्यात. अहो त्याचा असा आहे, गेले दोन महिने झालं हे नर्सरीचं बियाणं आम्ही अकरा महिने झाले याला लावून आणि हे आता नर्सरीसाठीच घेऊन जायला लागलेली आहेत. तर खास ही नर्सरीची कामगार ह्या ठिकाणी ऊस तोडायला लागलेले आहेत आणि ते जाग्यावरही वाडं देतात. आता त्यांचा वाड्याचा दर काय आहे बघा, पेंढी बघा, दहा गऱ्याची ही पेंढी आहे. दहा पेंढ्यांना शंभर रुपये फिक्स रेट आहे. अशा प्रकारचं वाडा आहे. इच्छुकांनी आवडी शिवारात येऊन वाडं घेऊन जाण्यास काही हरकत नाही. तीन कोयत्या आहेत, तीन महिला आहेत आणि त्यांची बच्चे कंपनी या गोठ्यामध्ये सावलीला खेळायला लागलेली आहेत. आपल्या या आवडी शिवाराच्या बियाणाचे विनर अनिल निगवे बागणी हे झालेले आहेत. त्यांनी चांगला दर दिलेला आहे. शेवटी ह्याच्यामध्ये ते अगोदरच मालकाला सांगतात, तुम्हाला गुंट्याला परवडत असेल गुंट्यावर द्या, नसेल टनेजवर द्या. पण टनेजवर घेतलं की कडेला जे काही आडतास वगैरे असते ते थोडं बारीक मोठा ऊस असतो, ते काही बियाणं त्याचा येत उपयोग होत नाही. मग त्यामुळे तो दर वेगळा असतो, म्हणजे कमी असतो गुंट्यापेक्षा. सरासरी आपलं दीड गुंठा धरायचं, दीड टन धरायचं आणि त्या हिशोबानं आपलं देऊन टाकायचं, असं आम्ही हे केलेलं आहे. तर ते चांगल्या प्रकारचं बियाणं बघतात. बियाणं देणाऱ्या माणसाला एक दोन महिने अगोदर सांगतात की बाबांनो हे हे औषध सोडा, ते डोळं पिवळं होण्यासारखी वगैरे असं काहीतरी असतंय त्याच्यातलं, एवढं काय मी खोलात जात नाही. तर अशा प्रकारे या तीन महिलांनी वाड्याचे ढीग घातलेले आहेत, मोजून ठेवलेले आहेत. किती पाच पाच आहेत ना ढीग, हे पाच पेंड्या आहेत ना एका ह्याच्यात. बरं ठीक आहे. इच्छुकांनी आवडी शिवारामध्ये ह्या चार दिवसात येऊन हे कामगार असताना वाडे घेऊन जावावं. पुन्हा म्हणून काय वाड्याचं तोंड बी दाखवलं नाही. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष ह्यांचं नाव गाव विचारून घेऊया. आपलं कामच आहे तुम्हाला माहिती पुरवणे. हां, मोठ्यानं सांगायचं.
हिना हिना हिना
हां, सगळं नाव सांगायचं.
हिना सिकंदर हवालदार.
ओके, गाव कुठलं?
गाव दुधगाव.
दुधगावचं आहे. आणि मग विजापूरचं कोण काय म्हटलं?
होय. विजापूर नाही, दुधगावचं.
तुम्ही आहे होय? बरं बरं. मग दुधगाव मग आमच्या आष्ट्याजवळचं झालं की हो. मग तिथले अनिल अनिल आडमुटे, पुन्हा कोले वगैरे, सावर्डे हे मोर आमच्याबरोबर होती शिकायला एकोणऐंशी डी एडच्या बॅचला. ठीक आहे, दुधगावात पाहुणे वगैरे आहेत. बरं ठीक आहे, बघूया पुढच्या उमेदवारांचं नाव घेऊया. बरं, शाळा किती शिकले जरा इकडे बघून सांगा.
शाळा दहावी झालाय.
अहो इकडे बघा की. हा, दहावी झाले.
दहावी झालाय, दहावी. होय.
बरं ठीक आहे ठीक आहे, ओके. सांगा आता तुमचं नाव, गाव.
आमचे नाव बिजापूर सावित्री.
बर, कुठलं गाव?
बिजापूर.
विजापूरचं आहे. हो, विजापूर गोलघुमट जग जगप्रसिद्ध सातवा आश्चर्य आहे.
गोळगुमटा. हां.
ओके, आम्ही पाहिलेलं आहे विजापूर, तुमचं बदामी, हम्पी, अलमट्टी डॅम वगैरे पाहिलं, चांगलं बघण्यासारखं आहे कर्नाटक देखील.
होय.
ओके ठीक आहे. हां, तुमचं नाव गाव सांगा. हां, हसा ना, बोला मोठ्यानं बोला. हां, हे पहा, ह्या मावशीने पेंडी बांधलेली आहे विक्रीसाठी. हां, किती आहेत गऱ्या आहे ती?
दहा.
दहा गऱ्या. कसा काय दर आहे?
शंभरला दहा पेंडे.
शंभरला दहा पेंड्या. बरं, आपलं नाव सांगा.
रेश्मा.
सगळं नाव सांगायचं, नुसतं रेश्मा.
सगळंच की मग. रेश्मा सैपन बुद्या.
हां हां, बरं ठीक आहे. गाव कुठलं?
बिजापूर.
छान छान. त्या कोण तुमच्या म्हणायच्या?
ती ननंद पोरगी आहे.
हां, ननंदची पोरगी आहे बघा, ती चांगली आहे. हां, लग्न वगैरे झालं आहे ना?
मनावर चार तीन मुली आहेत हो.
अयो अयो, चार तीन पोरी आहे ती. बरं, असू देव. हां ठीक आहे. आता इथे कुठे गेली माणसं?
इथंच आहेत बघ सगळे इथं.
हां, आपण आता मुकादमांची ओळख करून घ्या. नाव सांगा आपलं मुकादम.
राहुल.
सगळं नाव सांगायचं.
राहुल पाटील.
राहुल पाटील, गाव?
विजापूर.
छान. मुकादम आहात तुम्ही?
होय.
बरं, काय विशेष काय ह्या तोडणीबद्दल वगैरे काय माहिती सांगाल का?
काय ऊस चांगला आहे बेला.
बियाणं चांगलं आहे.
होय.
बरं बरं बरं, ठीक आहे. आता पुढच्या जो का आपण माहिती घेऊन घ्या. पहा, बियाणं तोडण्याची प्रोसिजर आता तुमच्या लक्षात आलं असेल. बियाण्यासाठी जो ऊस तोडला जातो त्याचा पाला वगैरे काढला जात नाही. बरं ठीक आहे. नाव सांगा आपलं मोठ्यानं.
सिकंदर खाजाबाई हवालदार, बिजापूर.
गाव कुठलं? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. आम्ही विजापूरला तिकोटाला वगैरे आलो होतो.
तिकट तिकट आमचं गाव जवळ आहे.
हां हां, पुन्हा विजापूर वगैरे तुमचं गोलघुमट वगैरे तिथलं सगळं पाहिलेलं आहे. छान भाग आहे. बरं अण्णा, जरा तुम्ही इकडे या की, नाव सांगा की. हां, नाव सांगा.
सैपन दस्तगीर बुद्याळ, इंडी बिजापूर.
गाव? बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके, thank you.
Thank you thank you.
बरं, कोणाला काय गाणं वगैरे काय म्हणायचं आहे? काय येत नाही?
गाणं येत नाही. माझा गाणं म्हणायचं घडी गावात आहे.
बरं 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 बरं, ठीक आहे.
आला गाणं म्हणायचं घडी.
बघा, अशा पद्धतीचं हे बी तोडणीचं कामकाज घेणारा मालक देखील नर्सरीचा तो बियाणं बघूनच घेतो, सूचना देतो. चांगले त्यांना हे आहे. गा कामगारांनी देखील आपल्या या आवडी चॅनेलच्या बियाणाला नावाजलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो. हां, ठीक आहे. पहा, फड मालकही चांगला आहे आणि त्यांचा मालकही चांगला आहे, त्यामुळे हे कामगार प्रामाणिकपणे कष्ट करतात, मग दोन्ही मालकांचं नुकसान करत नाहीत. आता शक्यतो जमिनीबरोबर तोडा. ओके, ठीक आहे. या ठिकाणी आता थांबवतो. आता त्यांची बच्चे कंपनी खेळायला लागलेली आहे आणि लाजतात हो, गाणं बिणं म्हणा म्हटलं तर लाजते, आता काय करायचं.
गणपती अकाउंट होय.
ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराज.